नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना, याप्रमाणेच शिर्डी साई परिक्रमेची आता अखंडपणे वाटचाल सुरू झाली असल्याचे पाहावयास मिळत आहे. 14 किलोमीटरची ही परिक्रमा करण्यासाठी साईभक्त देऊडकर बाबाजी यांनी साईबाबांची उदी आणि पाणी घेऊन तब्बल 108 परिक्रमा करण्याचा संकल्प केला आहे. त्यांच्या या भक्तिरूप परिक्रमेचे 26 फेब्रुवारी रोजी शतक पूर्ण झाले असून येणाऱ्या 5 मार्च रोजी त्यांच्या संकल्पनेनुसार 108 परिक्रमा पूर्ण होत आहेत आणि या शक्ती आणि भक्तीच्या शिर्डी साई परिक्रमेसाठी साक्षीदार होण्यासाठी ग्रीन अँड क्लीन फाउंडेशन शिर्डीचे पदाधिकारी पुढे सरसावले असून साईभक्त देऊडकर बाबाजींच्या या संकल्पपूर्ती सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
सांगण्यासाठी खूप आनंद होत आहे की साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये गेल्या 4 वर्षापासून जी शिर्डी साईबाबांची परिक्रमा सुरू झालेली आहे, वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे साई भक्त या परिक्रमेचा प्रसार आणि प्रचार करीत आहे. त्याचप्रमाणे गेल्या 100 दिवसापासून या ठिकाणी पुणे येथील देऊडकर महाराज हे या ठिकाणी शिर्डी साईबाबांची परिक्रमा करीत आहे. आज त्यांची ही 101वी परिक्रमा आज या ठिकाणी ते पूर्ण करीत असताना ते ज्या ज्या आपल्या परिक्रमेच्या मार्गावरून दररोज या ठिकाणी परिक्रमा करीत असतात, त्यांच्याबरोबर आपल्या काही शिर्डीतील ग्रामस्थ, काही साई भक्त यांनी सहभाग घेतलेला आहे. आणि त्यांचा असा संकल्प आहे की मला या शिर्डी मार्गावर, साईबाबांच्या या परिक्रमा मार्गावर 108 परिक्रमा पूर्ण करायच्या आहेत. आणि या 108 परिक्रमा पूर्ण करीत असताना त्यांनी स्वतः मौन व्रत बाळगलेलं आहे. म्हणजे साईबाबांची लीला बघा, साईबाबांची भक्ती बघा, साईबाबांचा जे काही आपण साईबाबांची या परिक्रमा मार्गातून जी ऊर्जा आपल्याला मिळते त्या ऊर्जेचं हे एक चांगलं उदाहरण या ठिकाणी आपल्या शिर्डीकरांसाठी, साईभक्तांसाठी आहे.
मंगळवार दिनांक 5 मार्च रोजी श्री देऊडकर महाराज यांनी या ज्या शिर्डी परिक्रमा सलग मौन अवस्थेत केल्यात त्याची संकल्पपूर्ती करण्याचा एक दुग्ध शर्करा योग शिर्डीकरांना आलेला आहे. जसं आपण म्हणतो की बाबांनी या मार्गावर चालून साई ऊर्जा या संपूर्ण मार्गावर पसरवलेली आहे. देखील green and clean Shirdi foundation व पंचक्रोशी शिर्डी ग्रामस्थांनी अतिशय भव्य असं नियोजन केलेलं आहे. सकाळी 6 वाजता खंडोबा मंदिरातून आरती करून ही परिक्रमा सुरू होईल. ठिकठिकाणी भाविकांकरता चहा पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. संपूर्ण परिक्रमा मार्ग अतिशय रांगोळ्या टाकून, सडा टाकून सजवण्यात आलेला आहे आणि संपूर्ण पंचक्रोशीतील भाविक देखील परिक्रमेत सामील होणार आहेत. त्याचप्रमाणे याचा सांगता समारोह साकुरी शिव येथे सप्तशृंगी माता मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण येऊन त्या ठिकाणी परमपूज्य काशिकानंदजी महाराज यांच्या समवेत एक छोटंसं कीर्तन घेऊन आणि बाबांचा शिर्डीकरांच्या वतीने एक भव्य असा सन्मान करून किंवा आपण त्या ठिकाणी त्याची सांगता करणार आहोत. त्या ठिकाणी देखील भाविकांच्या नाश्ता चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे परिक्रमा पूर्ण करून ज्यावेळेस आपण ताराचंद भाऊ कोतेन यांच्याकडे येऊ त्यांच्याकडे देखील चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था केली आहे. आणि आपण ही परिक्रमा द्वारकामाई मंदिरात जाऊन त्या ठिकाणी सगळ्यांनी दर्शन करून त्याचा समारोप करणार आहोत. आणि या साई ऊर्जेचा अनुभव घेण्याकरता पुन्हा एकदा मी सर्व परिसरातील भाविक भक्तांना आवाहन करतो की त्यांनी या परिक्रमेत सामील व्हावं.
ओम साईराम. नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्यानायकांना या उक्तीप्रमाणे इवलीशी रोप लागेल तर कर्तव्याला जगण्यापरी सर्व्हिसला Green and Clean Foundation Shirdi ही शिर्डी परिक्रमेचं आयोजन केलं आणि ती भव्य परिक्रमा शिर्डीची चालू झाली. त्यातलाच एक भाग हे आदरणीय गुरुजी देऊळकर महाराज यांना बाबांनी अशी प्रेरणा दिली की त्यांनी शिर्डीची वारी करावी. पण बाबांनी ती वारी पूर्णपणे पाणी आणि उदीवर 18 दिवसाची वारी पूर्ण केली आणि शिर्डीत बाबांचं दर्शन घेत असताना त्यांना पुन्हा एक प्रेरणा झाली की आपण बाबांची 18 दिवस तर आपण राहिलो, पण 108 दिवसाची परिक्रमा करावी. तर त्यांनी बाबांच्या इच्छेप्रमाणे 36 दिवस फक्त उदी आणि पाण्यावर त्यांनी ती परिक्रमा केली आणि त्यानंतर ते फक्त सलाड म्हणजे फळं वगैरे खाऊन त्यांनी ती परिक्रमा करते. आम्ही आदरणीय काशीनाथजी महाराज यांच्या दिंडीत परिक्रमा करत असताना बाबांची एकादशीला गाठ पडली आणि आम्ही बाबांची रोज परिक्रमा करतात. आणि आमचे ग्रीन अँड क्लीनचे अध्यक्ष अजित भाऊ यांनी मला आदेश केला का बाबांसंग राहा, काही कमी पडलं तर बघा आणि त्या परिक्रमेत सामील व्हा. आणि त्या कृपेने मला ती प्रेरणा झाली आणि बाबांसंग जवळजवळ माझ्या 40च्या पुढं परिक्रमा पूर्ण झाल्या.
दररोज कुणीतरी ह्या परिक्रमा मार्गावर चाललं पाहिजे अशी त्यांची एक इच्छा होती आणि साईबाबांच्या प्रेरणेने पुणे इथून आलेले हे देऊळकर महाराज आहेत, यांना 108 परिक्रमा करण्याचा संकल्प यांनी केला आणि त्याची आज 101वी परिक्रमा आज पूर्ण होत आहे. ती परिक्रमा पूर्ण होत असताना आणि 101 पूर्ण आज झालेले आहे आणि 108 परिक्रमा आजपासून 8 दिवसांनी म्हणजे 5 तारखेला 5 मार्च रोजी त्या पूर्ण होणार आहेत. तर ज्यावेळेस असं काही घडत असतं की अखंडितपणे 108 परिक्रमा कुणीतरी साईभक्त करतोय, त्यावेळेस ती करत असताना आपलं शिर्डीकर म्हणून असेल किंवा साईभक्त म्हणून असेल, आपली एक दायित्व बनतं की त्या परिक्रमेचा कुठेतरी त्याचा एक सन्मान झाला पाहिजे.